जय भीम. महाराष्ट्र राज्य बौद्ध महिला जागृती अभियान नांदेड ग्रुप. मी दैवशाला सोनकांबळे, बारुळ कॅम्प. मी बुद्ध गीत पिंपळाच्या पानावर सादर करीत आहे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. किती घोर तपस्या ती देहाचे वारुळ झाले, बुद्ध गया अजिंठाही साक्षात वेरूळ आले. किती घोर तपस्या ती देहाचे वारुळ झाले, बुद्ध गया अजिंठाही साक्षात वेरूळ आले. अष्टगाथा मंगलमय ते पवित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. कधी केला नाही गर्व नावाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. कधी केला नाही गर्व नावाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. बुद्धाने बुद्ध पाहे सचित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
लिहिले कुठेच नाही. हा माझा धम्म आहे. निर्वाण पदानंतर या जगी स्तूप आहे. लिहिले कुठेच नाही. हा माझा धम्म आहे. निर्वाण पदानंतर या जगी स्तूप आहे. भीमदूतास ते कळले संगमित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान, जय रमाई.